Khare savvasher news चॅनलला पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच
पाथर्डी तालुक्यातील टाकळी मानूर येथील श्री भवानी माता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात शिक्षक विद्यार्थ्यांनी एकत्र येत शालेय पोषण आहार योजना, मध्यान्ह भोजन योजना अधिक प्रभावीपणे राबविण्यासाठी रासायनिक खतांचा वापर करून पिकवलेल्या आणि बाजारातून विकत आणलेल्या फळभाज्या आणि पालेभाज्या यांच्याऐवजी शाळेतच मोकळ्या जागेत परसबाग निर्माण करून तेथे सेंद्रिय खत आणि शेणखताचा वापर करून मेथी, शेपू, टमॅटो, कोबी, फ्लॉवर, भेंडी, मिरच्या, बटाटे आदी फळभाज्या आणि पालेभाज्या पिकवल्या असून त्यामध्येच फुलशेतीसुद्धा केली आहे. या अभिनव उपक्रमामुळे विद्यार्थ्यांनी तालुक्यातील पहिलाच परसबागेचा प्रयोग यशस्वी केला असून विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन योजनेत चविष्ट आणि पौष्टिक आहार मिळण्यास मदत होणार असून त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय स्तुत्य उपक्रम राबवला गेला आहे.
आपण या शाळेतील मुख्याध्यापक जे सोनटक्के सर आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, कशी ही परसबाग निर्माण केली, सर मूळ संकल्पना कशी डोक्यात आली आणि कशा पद्धतीने हे सगळं नियोजन केलं?
आता ही संकल्पना आता आमच्या सर्व शिक्षकांच्या डोक्यात आली होती, कारण विद्यार्थ्यांना सकस आहार मिळावा यामधून ती संकल्पना निर्माण झाली. या ठिकाणी जवळजवळ सर्व भाजीपाला कसा आपल्याला या परिसरामध्ये लावता येईल आणि तोच भाजीपाला ज्यावेळेस तयार होईल तो सेंद्रिय खतापासून असेल, जे बाहेर आपल्याला रासायनिक खतामध्ये मिळतो तो आपल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी सेंद्रिय खतापासून मिळेल, ही संकल्पना आमची होती आणि ती आम्ही या ठिकाणी निर्माण केली.
सर, सांगा की आता या परसबागेमध्ये कुठल्या फळभाज्या, पालेभाज्या ते तुम्ही घेत आहात, कोणतं उत्पादन या ठिकाणी घेतात जेणेकरून विद्यार्थ्यांना सकस आहार मिळेल?
या ठिकाणी बघा, कोथिंबीर आहे, त्यानंतर फ्लावर आहे, मेथी आहे, त्यानंतर टोमॅटो आहे, त्यानंतर बघा कोबी सॉरी फ्लावर अगोदर लावला होता, त्यानंतर कोबी केला, त्यानंतर मिरच्या पण आहेत. त्यानंतर पलीकडं आम्ही विद्यालयामध्ये जर कार्यक्रम असेल तर फुलाची शेतीसुद्धा केलेली आहे. त्यानुसार काही हार असेल, काही बनवायचं असेल तर आम्ही बाहेरून विकत न आणता विद्यार्थी ते तयार करतात आणि कार्यक्रमासाठी ते वापरतात.
सर, मला सांगा, शालेय शासन निर्णयाप्रमाणे जे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन योजना लागू आहे, त्याच सकस आहारामध्ये काय पदार्थ पूर्वी मिळत होते आणि तुम्ही आता नेमकं काय बदल केला?
आता आम्ही काही बदल केलेला नाही. जो आमचा शासनाच्या नियमाप्रमाणे आठवडाभराचं जे नियोजन असतं त्याच नियमाप्रमाणे आम्ही तो त्या ठिकाणी पोषण आहार दिला जातो.
काय पदार्थ दिला?
साधारणपणे आता तांदूळ आहे, त्यामध्ये सोयाबीन आहे, त्यामध्ये मटकी आहे, त्यानंतर तूर डाळ आहे, इतर वाटाणा आहे, या सगळ्या बाबी वापरून प्लस त्या ठिकाणी बटाटा वापरतो आणि टोमॅटो, हिरवी मिरची, कांदा, लसूण, सर्व मसाले, त्यानंतर काय आपल्याला शासनाकडून जेवढे काही मसाल्याचे पदार्थ मिळालेले आहेत ते सगळं वापरून हा सकस आहार विद्यार्थ्यांना कसा मिळेल हे आम्ही पाहतो.
तुम्ही पाहिलं असेल सर, अनेक काही इतर राज्यांमध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही शाळांमध्ये अशा घटना घडल्या की मध्यान्ह भोजन योजनेमध्ये काही ठिकाणी विषबाधा झाली, विद्यार्थी आजारी पडले किंवा अनेक त्याचे साईड इफेक्ट झाले. हा नेमका प्रयोग कशासाठी राबवला, तुमच्या डोक्यात काय इंटेन्शन होतं, काय सांगा?
आता पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस मधल्या सुट्टी होते 12:40ला, त्याच्या अगोदर भात तयार होतो, म्हणजे शालेय पोषण आहार तयार होतो आणि त्या अगोदर मला डब्बा भरून आम्ही ठेवला जातो आणि मी जेवताना अगोदर मी स्वतः खातो आणि नंतरच तो विद्यार्थ्याला दिला जातो. याच्यातून एकच आहे, मला जर त्या ठिकाणी जर काही जर असेल त्या भातामध्ये किंवा खिचडीमध्ये तर प्रथमतः मला त्रास होईल, माझ्या विद्यार्थ्यांना होणार नाही याची काळजी आम्ही घेतो.
पाथर्डी तालुक्यातल्या टाकळी मानूर येथील श्री भवानी माता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात आपण जे कॅमेऱ्याच्या पाठीमागं पाहताय ती परसबाग आहे आणि या परसबागेमध्ये शालेय मध्यान्ह भोजन योजना जी विद्यार्थ्यांसाठी जी दिली जाते, तर रासायनिक खतांचा नायनाट करत या ठिकाणी सेंद्रिय खतांचा पुरेपूर वापर केला जातो. या छोट्याशा या बगीच्यामध्ये इथे घरगुती पद्धतीने जे शेतकरी जसं कोथिंबीर, मिरची, टोमॅटो, फ्लावर, बटाटे अशा विविध प्रकारच्या फळभाज्या किंवा पालेभाज्या या ठिकाणी घेतल्या जातात. अशा पद्धतीने शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी मिळून ही परसबाग निर्माण केली आहे आणि याचा एक इंटेन्शन होतं की या विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहाराच्या माध्यमातून मध्यान्ह भोजन योजनेमध्ये सकस आहार दिला जावा आणि खरोखर या ठिकाणच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांनी मिळून ही परसबाग इतकी उत्कृष्ट केली आहे की त्यामुळं विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर कुठलाही अपायकारक परिणाम होणार नाही आणि विद्यार्थ्यांचं जे काही आरोग्य आहे ते सुदृढ राहील. आणि या माध्यमातून शिक्षकांनी एक अभिनव असा उपक्रम राबवल्याचा आपण या ठिकाणी पाहत आहोत. Story.comसाठी दादासाहेब खेडकर, पाथर्डी.
जावेद.
हे पाठीमागं दिसतंय ते काय?
परसबाग.
हे कशामुळे केली?
हे आम्हाला पोषण आहारासाठी क्लीन आणि चांगलं भात व त्याच्यात काही केमिकल न वापरल्यामुळं सेंद्रिय खतांनी बनलेलं हे परसबाग आहे.
म्हणजे तुम्हाला जो पोषण आहार मिळतो आता त्याच्यात तुला काय काय फूड्स मिळतात, म्हणजे काय पदार्थ खायला मिळतात आता?
इथं जे जे लावले जाते ते पण भेटते.
आपण काय लावलंय सांगशील?
टोमॅटो, फ्लावर, कोबू, मिरच्या आणि कोथिंबीर वगैरे वगैरे.
अच्छा, मग आता चांगला आहार मिळतो तुम्हाला?
हो.
ठीक. तुझं काय नाव?
प्रणव राजेंद्र शिंदे.
शिंदे. हां, काय दिसतंय तुला हे पाठीमागं?
परसबाग.
परसबाग. अरे वा. काय काय परसबाग आहे?
परसबागेत मिरच्या, कोथिंबीर, टोमॅटो, कोबू, फ्लॉवर.
बरं बरं. आता तू जेवण करतो का? आता जेवण केलं का तू?
हो.
काय खाल्लं आता?
हो. हो, डबा आणलेला, डबा खाल्ला व
घरचा डबा खाल्ला? नाही नाही, पण पौष्टिक आहार म्हणजे पोषण आहार खाल्ला का?
पोषण आहार खाल्ला.
काय खाल्लं आज?
तर सोयाबीन, परत टोमॅटो, गाजर ते सगळंच.
बरं, म्हणजे आता दर दिवशी तुम्हाला चांगला आहार मिळतो?
मिळतो.
मिळतो. ठीक.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ, भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे ऊद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, CR7 आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.